नमस्कार मित्रांनो, आपल्याला जसे वांगे भरलेले करतो त्याच पद्धतीने गिलके देखील आपल्याला भरलेले करायचे आहेत. ते कशा पद्धतीने करायचे ते सांगतो तुम्हाला. त्याच्यासाठी आपल्याला एक कांदा बारीक कापून घ्यावा लागेल आणि एक मोठा टमाटासुद्धा देखील बारीक कापून घ्यावा लागेल. हे आता आपल्याला कांदा चांगला ब्राऊन भाजून घ्यायचा आहे. त्याच्यात 2 पळी तेल टाकायचं आहे. त्याचबरोबर त्याच्यात टाकण्यात येणारी सामग्री इथे हा मसाला आहे. आपल्याला याच्यात 1 चमचा जिरं, मोहरी, काश्मीरी मिरची, हे सर्व मटेरियल शिजलं की थोडं असं ग्लासाने घसरून घ्यायचं आहे, म्हणजे त्याची आपल्याला ग्रेव्ही तयार करायची. चांगलं बारीक वाटून झालं की त्याची मस्तपैकी ग्रेव्ही, किती छान ग्रेव्ही तयार झाली. त्याच्यात चवीनुसार मीठ टाकायचं आणि आपण ते कापलेले गिलके त्याच्यामध्ये टाकायचे. टाकले की छानपैकी पहा, छानपैकी कलर आलेला आहे, तेल पण सुटलेलं आहे. आपले भरीत गिलक्याची भाजी झाली आणि त्याच्यात वरून चव म्हणून एक कोथिंबीर टाकून द्यायचं. अशा पद्धतीने ही भरलेली गिलक्याची.